अध्यक्ष महाराज, माझा मंत्री महोदयाला प्रश्न आहे की दोन दोन वर्ष आरोग्याच्या संदर्भात असलेल्या आमच्या अकोला जिल्ह्यात बुलढाणा, वाशिम, अमरावतीहून पेशंट येतात आणि कोण्या देशात, कोण्या राज्यात, कोण्या जिल्ह्यात असं नाही की प्रतिसाद भेटत नाही मशीनले, ते मशीनसाठी. आणि हे असं उत्तर देतात सभागृहाले, सभागृह दिशाभूल करून राहिले. अध्यक्ष महाराज, माझा प्रेसिकी प्रश्न आहे की इतक्या महत्वाच्या असलेल्या मशीनसाठी दोन वर्ष उशीर का लागला आणि लागला याच्यात कोण दोषी आहे? जर दोषी असतील त्यांच्यावर कारवाई केल्या जाणार का? आणि दोन वर्षात ज्या पेशंटचं नुकसान झालं, आज पेशंट गरीब गरीब श्रीमंत सगळे लोक तिथे जीएमसीला येतात. आज त्या लोकांना बाहेर चार चार पाच पाच हजार रुपये लाईन लावून त्यांना पेशंटला तपासासाठी, त्यांचं ट्रीटमेंट करण्यासाठी द्यावं लागतात. तर त्यांचं जे आर्थिक नुकसान झालं असेल, अशा सगळ्यांचं दोन वर्षात जे तुम्ही उशीर केला.